नमस्कार मित्रांनो, मी मयुरी तुम्हा सर्वांचं आजच्या व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. मित्रांनो, सर्वीकडे लग्नाचा उत्सव चालू आहे आणि आज त्याच विषयावर आधारित मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे माझी एक स्वलिखित कविता, ज्याचं शीर्षक आहे लग्न म्हणजे असतं तरी काय. सोनेरी किरणांची पहाट, आयुष्यभरासाठी एकमेकांसोबत राहण्याचा घाट. सोनेरी किरणांची पहाट, आयुष्यभरासाठी एकमेकांसोबत राहण्याचा घाट. लग्न म्हणजे असतं तरी काय मंडळी, राजा राणी यांनी सोबत मांडलेला संसाराचा थाट. सुपारी फोडून बस्त्याला जाणं, हळूच चोरून एकमेकांच्या अंगठीचं माप घ्यावं. सुपारी फोडून बस्त्याला जाणं, हळूच बघून चोरून एकमेकांच्या अंगठीचं माप घ्यावं. लग्न म्हणजे असतं तरी काय मंडळी, हळद लावून मंगळसूत्र घालून एकमेकांसाठी आयुष्यभर जगावं. मुलीच्या मनात चाललेली घालमेल, मुलाच्या अंगावर येणारी नवीन जबाबदारी. मुलीच्या अंगावर चाललेली घालमेल, मुलाच्या अंगावर येणारी नवीन जबाबदारी. लग्न म्हणजे असतं तरी काय मंडळी, अंगणात मंडप, आंब्याचं तोरणदारी. कन्यादान करताना डोळ्यातले अश्रू डोळ्यात जिरवणारे आईबाप, ताईच्या लग्नात रात्रभर न झोपलेला भाऊ. कन्यादान करताना डोळ्यातले अश्रू डोळ्यात जिरवणारे आईबाप, ताईच्या लग्नात रात्रभर न झोपलेला भाऊ. लग्न म्हणजे असतं तरी काय मंडळी, मंगल अष्टकांचे गुंज आणि सोबत बुंदीचा खाऊ. सासरी जाताना माहेरच्या सर्व आठवणी घेऊन जाव्यात, अल्लडपणापासून आडनावापर्यंत काही सोडाव्यात. सासरी जाताना माहेरच्या सर्व आठवणी घेऊन जाव्यात, अल्लडपणापासून आडनावापर्यंत काही सोडाव्यात. लग्न म्हणजे असतं तरी काय मंडळी, आपलं घर सोडून त्याचा हात धरून जावं आपल्याच घरात, जावं आपल्याच घरात. तर मित्रांनो, आजची कविता तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.